नमस्कार मंडळी, मी तेजस दुर्गोळी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे वैतरणाच्या खाडीत. वैतरणाच्या खाडीत आलो मित्रांनो. आम्ही आलो किरव्या पकडायला आकड्याने. आकडा आपण तुम्हाला आकडा दाखवतो.
व्हिडिओ दाखवायला भेटलं नाही.
हा बघा, हा आकडा आहे. ते शिगाने बिलात घालायचा. जर ह्याला पकडलं, जर ह्याला किरवीने पकडलं तर आपण समजतो की आतमध्ये किरवी आहे. तसे आम्हाला तिथे एक किरवी भेटले, आपण तिथे बघूया. तिथे होल आहे. तर बघा, ह्याला किरवी भेटली इथे, तुम्हाला दाखवतो. आई शपथ, कसला हाय रे मित्रांनो. बघा किरवी आहे, नाही नाही म्हटलं तरी पाव किलोची असेल.
चिंबोरा.
मित्रांनो, ह्याची जर समजा मोठा असेल डायरेक्ट, तर मित्रांनो मला असं वाटलं त्याच्यात जोडपं असेल, पण त्याच्यात जोडपं नव्हतं. पुढच्या बिळात बघूया आपण, दुसरीकडे कुठे बिळ केलं.
बाटली पकड, बाटली पकड कोणतरी. सगळं माझ्या हातात आहे.
मित्रांनो हे बघा, इथे बिल आहे. अशा प्रकारे बीळ करते मँग्रोव्हमध्ये.
अशा प्रकारे आम्ही
इकडे दाखव. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे बघा, अशा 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 ठिकाणी बिल असतं जेणेकरून आपण बघत नाही. हे बघा, हे एक बिल आहे. ह्या बिलात आपण आता ही शीख टाकून बघूया की त्याच्यात किरवी आहे का. मित्रांनो बाईट लागत नाही.
तिला
हे बिलात नाही आहे. आपण पुढच्या पुढच्या बिलात जाऊन बघूया.
इथे काट्यांमध्ये ते आहे वाटतं तुला.
तर मित्रांनो आपल्याला इकडे सुक्का बिळ भेटले. त्या सुक्या बिळात आपण बघूया भेटते का. जर असली बाय चान्स तर आपल्याला काय, आपण बघूया त्याच्यामध्ये, जरा साईडून खोदून बघूया काय भेटतंय का.
ही पापू असं असं पकड असं.
मित्रांनो ह्याच्यात आम्हाला होप्स आहेत की ह्याच्यामध्ये असेल, आणि असलं तर मित्रांनो एकसाथ दोन दोन जोडपी पण असतात, म्हणजे एक नर आणि मादी पण असते. तो आपल्याला मगाशी भेटला तो नर होता. आपण ह्याच्यात पण बघूया.
माझ्याकडे गेलेले.
पहिल्या वेळात पण आम्हाला वाटलं नव्हतं की त्याच्यामध्ये असेल, पण आम्ही साईडून खणून बघितलं त्याच्यामध्ये आहे का, पण त्याच्यात आम्हाला भेटली.
टाकून टाकत नाही पूर्ण. मग लागतो का लागतंय का पुढे काय?
हात टाकतो पण दाखव रे.
मित्रांनो ना
नाही ना,
एखादं जर कुर्ली असेल किंवा खेकडा असेल तर जवळपास पण असतो, नाही तर मग त्याला खूप खोदावं लागतं बिल. मित्रांनो ह्याच्यात एकदा बाईट एकदा बघतो आहे का
काही चान्स आहे.
नाही. मित्रांनो बाईट काय लागत नाही, बीळ खूप मोठा आहे आणि इकडे मँग्रोव्ह असल्यामुळे, झाडं असल्यामुळे आपल्याला काही बीळ खोदता येणार नाही. आपण पुढच्या वेळेत जाऊन बघूया भेटते का. चला मित्रांनो तिसरा बीळ भेटलाय.
पकडा.
तिसऱ्या बिळात आपण बघतो आहे का.
इथं राहणार आहे.
कुठे बिल कुठं
एक मिनिट माझ्यासाठी
हाय.
हाय मित्रांनो,
बाप.
ह्याच्यामध्ये किरवी आहे मित्रांनो.
दोन तीन असतील.
थांब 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 तुझे.
ह्याच्यात पण जोडपी असण्याचे चान्सेस असतात. आधी नको, तसं नको, तशी नाही भेटणार. आधी हाय रांड्या बाईट घेतल्या मित्रांनो.
हां
हाताला स्पर्श झाला, आकडा टाकायला जमलं नाही कारण की आतमध्ये बीळ आहे, वाकडं वाकडं बीळ आहे. त्यामुळे आपण बघूया इथं खोदून.
बाजूला घ्या. हो
पार नाही ते.
पुढे पुढे
हात टाक बघ,
ते बाहेर वाटतं काहीतरी.
इकडे नको टाकू, मी खोदलं त्या साईडला टाक. मित्रांनो इथे हाताला लागलेला पण तिथे पाळा होता. मला वाटतं बिल खूप मोठा आहे, खाली खूप खाली आहे, खूप खाली. एवढा एवढा हात गेला, त्याच्या खाली पण अजून बिल आहे, पण आम्ही काय एवढं खोदत बसणार नाही आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया कुठली अजून दिसते का, कुठे बाय चान्स भेटली तर भेटली.
ठीक आहे, ठीक आहे.
चितल बितल सगळं त्याच्यामध्ये दोन तीन असतील दिला.
चला
आईला पण हळू हळू येणार.
खाली चौथं बिल आहे, चौथ्या बिळात हात टाकून बघतोय.
बिल आहे का तिथे? मी बिल बघतो, तू टाकते.
हे मोठं नाही.
मित्रांनो बघा हात केवढा गेलाय, पूर्ण हात गेला शोल्डरपर्यंत. किरवी काही लागत नाही मित्रांनो. नाही मित्रांनो,
तुझ्या ह्याच्यात असेल बघ,
थांब. हा मित्रांनो चिंबोळ भेटलंय, टायगर प्रॉन्समधला छोटं पिल्लू ह्याच्यामध्ये आहे.
तुझ्या ह्याच्यात टाक.
आपण पुढे बघून येऊया. हे बोरसं घेऊन या न. पाचवं बिल आहे आपलं. 5 बिळांमध्ये आपल्याला एक कुर्ली भेटली. आता ह्याच्यामध्ये हात टाकून ट्राय करतो आहे का नाही.
खोदायचं का त्याला?
लागत नाही आणि काय खोदणार,
असं पडणार.
ते
किरवी पण लागत नाही हाताला.
टाक, सीक टाक बघ.
कोणता आहे कोणता?
नाही मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण आपल्याला बाईट काय भेटलं नाही, ह्याच्यामध्ये पण बाईट भेटलं नाही.
चल घे, कोयती घे,
पुढच्या ह्याच्यात बघूया मित्रांनो.
चल पकड.
आपण खाली उतरल्यानंतर वरच्या साईडला आलेलो, आपल्या साईडला. आता आपण खाली जातोय, खाली बघूया कुठे भेटते का आपल्याला.
डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्याव.
डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. ओ खंडोबाराया, परतय मी पाया, तुझे भेटीला हानिनो केला. ओ खंडोबाराया, परतय मी पाया, तुझे भेटीला हानिनो केला. डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर.
नाही, नाही, नाही. सहावं बिल भेटलंय. सहावे बिल बघू शकता. बघा, हे सहावं बिल आहे. ह्याच्यामध्ये आपण आता हे शीख घालून बघणार आहे. नाही रे, एवढंच आहे.
खचून बघ ना थोडं.
एवढंच आहे.
हे पण कर.
सरळ बेला बघ खाली.
याच्यात टाकलंय.
मित्रांनो, एका जागेवर दोन बेळ आहेत. एक इथे बी आहे आणि एक तिथे बी आहे. आता बघूया, मी आणि दोघं जण हात टाकून बघतो, ओमकार आणि मी. बघूया काय भेटतंय का.
हॅलो.
हा हाय.
आतमध्ये बारकी बारकी उचलत रे. दोन्ही मिळत नाही. आतमध्ये काय गेला गेला बिल मुदत गेलं, आतमध्ये नाही बिल. दुसरीकडे बघूया, पुढे जाऊया.
ठीक आहे.
आपण इथं
चुकलाय पण तो.
हा ठीक दे.
ती कोण आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
त्या तोंड पण दाखव.
ह्याच्यात किरवी किरवी लागले आपल्याला.
पकडणार पकडतो.
आणि गाण पडले ते.
इथं तर पकडायचं आहे मोठे.
पाळा येत नाही त्याच्यामुळे काय.
काय तर बाहेर आला.
चिखल.
हे ओमकार ह्याच्यात आहे मित्रांनो, किरवी आहे ह्याच्यात, किरवी लागली हाताला.
हाय.
मोठं दिसत नाही कुठं.
ठीक आहे, त्याच्या इथं आणले बा, ही बा, ही बा.
मोठा नाही तर नाही, पण छोटाच भेटला, त्यातच समाधान आहे आपण.
हां, ह्याच्यातली काढू.
ही साईज आहे मित्रांनो. आता काय आपण काय करू नाही शकत, आपण ह्याला घेणार आहोत, कारण की खूप लांब आलो आणि आपल्याला दोनच किरव्या भेटल्यात मित्रांनो. बघा एवढं मोठं खोदलं आणि ही एवढीशी किरवी भेटले. आता हिला आपण धुवूया आणि आपण पिशवीत टाकू. चला पुढे बघूया. बघा ही साईज भेटली आपल्याला. हे जर आपण आखोले वगैरे टाकले असतं ना तर आपण नसतं घेतलं, पण आता आपण आलोय तर खोदायला, खणून चिंबोरे काढायला आलोय. पण खूप बारकी साईज आहे, नर आहे. आणि हे बघा नर आहे पूर्ण. त्याच्यामध्ये अजून एक किरवी असू शकते, पण आपण जास्त अजून खोदून बघणार नाही, कारण की मला वाटतं 5:30 वाजायला आले असतील. 2:30 वाजता आम्ही निघालेलो घरातून, आता 5:30 वाजलेत. आपली ही तिसरी किरवी आहे. त्याच्यानंतर आपण अजून पुढे बघणार आहोत.
जास्त खाली आत गेलाय, बघूया.
हे बघ हे बघ
हा लागले
हातात लागले आहे पण काय हात
हे बघ
तिला तरी काढ म्हणजे.
मित्रांनो, किरवी लागले हाताला, चावले मित्रांनो. जवळ हे बघ.
नको ये लवकर पुढे.
हे बघा मित्रांनो,
कोयत्याने घेऊन ये पुढे.
काय फाकाडायला आहे, काय फाकाड आहे.
इकडून दाखव, इकडून दाखव, बघू शकता. हे बघा,
चल तू
चावा घेतोय.
या बेतली खेकडी चांगली साईज आहे मित्रांनो, चांगली साईज आहे, बघू शकता. आता एवढे आहे, 4 खेकडे झालेत आपल्याकडे. अजून बघूया पुढे भेटले तर भेटले. आता मित्रांनो अजून एक बिल सापडले, ह्याला पण आपण खोदून बघतोय, कारण की आपण शीग आपला आकडा छोटा आहे, आपला आकडा छोटा आहे, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही केवढा आहे.
पहिला हात टाकून बघ नॉर्मल.
मित्रांनो ह्याच्यात आपल्याला शंकासारखं काहीतरी खाली लागतंय, पण बघूया. हे बघा, हे पण मित्रांनो खातात, हे पण खातात.
शंकच आहे.
पण जर आपल्याकडे काही सामग्री असेल काय खायची तर आपण हे पण खाऊ शकतो. याच्यात पण मांस असतं, खूप भारी लागतं. आपण आता ते घेणार आहोत, तर आपण आलोय खेकडे पकडायला.
हातात नाही मला.
तुझ्या लागते
बघू दे, सोड बोल. हा हा मजबूत आहे, मोठी आहे मित्रांनो. ह्याच्यात किरवीने आपल्याला बाईट केलाय. आपल्याला आता ही काढायची आहे, कशी काढणार?
काय नाही,
पहिले सीट टाकीला.
शेक दे मित्रांनो. हा मित्रांनो बाईट करते. अरे रांड्या काय ना,
थांब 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 साईड.
शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका.
तर खूप मोठी आहे. आता डायरेक्ट काढ, डायरेक्ट काढ. मित्रांनो किरवी आहे, बघू शकता. इथं आपल्याला मला बाईट मारलंय, हे बघा ते बाईट मारलं आपल्याला. आता हिला मी काढतो साईड. मित्रांनो बाईट घेतलंय, बाईट घेतली मित्रांनो.
एवढा तर एकच आंगडा आहे ना.
त्याची दोन्ही पण फंगे आल्यात, बघू शकता.
हा आता टाक हात.
सरळ सरळ मित्रांनो आपल्याला आता किरवी काढायची आतमधून. दोन्ही पण फंगे तिचे निघलेत म्हटल्यानंतर ती बिना फिंगरची असेल. पण डायरेक्ट हात टाकतो आणि काढतोय.
ते आपले साधे खेकडाचे असतात वाटतं.
मित्रांनो ही बघा
केवढीशी पीस आहे. मेहनत.
मेहनत वाया नाही जाणार आहे.
किरवी मित्रांनो छोटी आहे आणि मित्रांनो नर आहे म्हटल्यानंतर त्याच्यात मादी पण असू शकते. आपण एकदा परत एकदा हात टाकूया आणि अजून एक बघूया हे जोडपं आहे का. तर आपण पिशवीत टाकतोय, ठीक आहे.
टाक.
मित्रांनो, आपली व्हिडिओ इथेच एंड होते. <clears throat> जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवायला विसरू नका.